नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची हेक्टरी 13,700 रुपये कशा प्रकारे जमा होणार, कोणते जिल्हे आणि कोणते शेतकरी पात्र होणार आहेत हे आपण सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये पाहणार. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी हा खऱ्या अर्थाने देशाचा एक कणा आहे. शेतकऱ्यांच्या परिश्रमावर देशाची अन्न सुरक्षा अवलंबून आहे. परंतु नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे वारंवार संकटाला सामोरे जावे लागले. गेल्या काही वर्षामध्ये 2023मध्ये महाराष्ट्रात काही भागात दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली होती. यामुळे शेतकऱ्यांचे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. दुष्काळी परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी शेतकऱ्यांना मदत करणे गरजेचं आहे. हे पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देणारा एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. शासन निर्णयाचा आढावा आपण पाहूया. 29 एप्रिल 2024 रोजी महाराष्ट्र शासनाने महसूल व वन विभागाने दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. निर्णयामुळे राज्यातील 40 तालुक्याग्रस्त दुष्काळग्रस्त तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देण्यात येणार आहे. या योजनेसाठी मोठ्या प्रमाणात निधी वितरित करण्यात येणार आहे. निधीचे वाटप सरकारने दुष्काळग्रस्त तालुक्यातील यादी जाहीर केली आहे. या 40 तालुक्यातील शेतकऱ्यांना बँक खात्यात थेट निधी वर्ग करण्यात येणार आहे. या निधीच्या वाटपासाठी सरकारने कठोर नियम व पद्धती ठरवले आहेत. योग्य लाभार्थींनी निधी पोहोचण्याची काळजी घेतली आहे. अनुदानाची रक्कम दुष्काळामुळे झालेल्या नुकसानाची विचार करून सरकारने अनुदान रक्कम ठरवली आहे. शेतकऱ्यांच्या बाधित क्षेत्रानुसार अनुदान रक्कम देण्यात येणार आहे. एकूण बाधित क्षेत्रानुसार अनुदानाची रक्कम ठरवण्यात येणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अशा निर्णयास शेतकरी संघटनेने निर्णयाचे स्वागत केले आहे. सर्व सरकारी व निर्णयाची प्रशंसा करतात. शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करण्यात आला आहे. म्हणजे तसेच निधी योग्य वाटप व्हावे यासाठी यांनी सहकार्य करण्याची तयारी दर्शवली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्याचे नुकसान ही वारंवार घडणारी गोष्ट आहे. या अशा वेळी शेतकऱ्यांना उभे उभे राहण्यासाठी सरकारची मदत गरज आहे. यावेळी महाराष्ट्र सरकारने दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून त्यांना पुन्हा उभे राहण्यास मदत होईल. अशा प्रकारे आपण थोडक्यात पीक विम्याबद्दलची माहिती पाहिली आहे आणि हा व्हिडिओ इथं संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी माऊली.